नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा आपला विषय असा आहे की Seed Black Market, जो काही बियाण्याचा सध्या काळा बाजार चालू आहे, अव्वाच्या सव्वा भावाने बियाणं शेतकऱ्यांना विकलं जातं आहे, त्यातच शेतकऱ्यांना बियाण्याची कमतरता दिसते किंवा पुरवठा त्याप्रमाणे होत नाही आहे आणि याच संकटामध्ये शेतकरी सापडला आहे की यावर्षी लावायचे तर कोणते बियाणे लावायचे. मित्रांनो, या दोन गोष्टींबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता subscribe करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तर मित्रांनो, आजचा विषय महत्त्वाचा विषय म्हणजे आपला की बियाणे कोणते वापरावे. मित्रांनो, तुम्हाला जर यावर्षी बियाणे वापरायचे असेल किंवा कापूस बियाणे वापरायचे असेल, याच्या आधीही आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघून बघू शकतात. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकलेली आहे आणि त्यावरून तुम्ही आपण चांगल्या प्रकारचे टॉप टेन व्हरायट्यांपैकी कुठलीही व्हरायटी आपण लावू शकतो. तर मित्रांनो, आजचा जो आजकालचा जो काळा बाजार चालू आहे बियाण्यांचा, त्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत की आजकाल जर पाहिलं तर या राज्यातला शेतकरी त्या राज्यात आणि त्या राज्यातला शेतकरी या राज्यात अशी पळापळ शेतकऱ्याची चालू आहे आणि शेतकरी या गोष्टींना बळी पडत आहेत. तर मित्रांनो, सांगितलं जातं असं की बाऊ अशा अफवा पसरवल्या जातात की फोर जी बियाणं मार्केटमध्ये आलेलं आहे, फाईव्ह जी बियाणं मार्केटमध्ये आलेलं आहे आणि हे ह्या ह्या ठिकाणी भेटतं आहे, म्हणून महाराष्ट्रातले बरेच शेतकरी गुजरातकडे वळत आहेत किंवा गुजरातकडे पळत आहेत. का तर फोर जी आणि फाईव्ह जीचं बियाणं घेण्यासाठी. मग हे फोर जी आणि फाईव्ह जी बियाणे खरे आहेत का? तर नाही. तर मित्रांनो, आजपर्यंत या फोर जी आणि फाईव्ह जी बियाण्याला भारत सरकारने किंवा इंडियन गव्हर्नमेंटने मान्यताच दिली नाही, तर कंपन्या बियाण्याचं प्रोडक्शन कशा प्रकारे करतील आणि ते मार्केटमध्ये कशा प्रकारे येईल? म्हणून हा पूर्णपणे बोगस कारभार किंवा जे काही खाजगी एजंट असतील ते बोगस बियाणं निर्मिती करून शेतकऱ्यांची लुटमार इथं करतायत आणि या गोष्टींना शेतकरी बळी पडतो आहे. मग या गोष्टी कुठेतरी थांबवल्या पाहिजे. मग शेतकऱ्यांनी काय करावं की आपल्या क्षेत्रामध्ये किंवा आपल्या विभागामध्ये जे काही बियाणे अवेलेबल असतील ते पण चांगल्या क्वालिटीचे किंवा बी टी टेक्नॉलॉजीचे बियाणे, तेच बियाणं आज आपल्याला मार्केटमध्ये दिसत आहेत. फोर जी फाईव्ह जी अजिबात अजून मार्केटमध्ये आलेले नाही. या गोष्टींकडे पळून काहीच फायदा नाही. म्हणून आपल्या विभागामध्ये जे बियाणं अवेलेबल असतील तेच बियाणं आपण लावू शकतो आणि याच्यानंतर जे काही उत्पन्न पाऊस असेल किंवा संपूर्णतः उत्पन्न हे शेतकऱ्यावर डिपेंड असतं की शेतकरी कशा प्रकारे नियोजन करतो आहे. या गोष्टी जर आपल्याला समजल्या तर यावर्षीचा खरीप शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे जाईल. म्हणून या अशा गोष्टींना बळी न पडता शेतकऱ्यांनी व्यवस्थित निरखून पारखूनच बियाण्यांची पाहणी करूनसनच बियाणे खरेदी करावे आणि या वर्षाचा खरीपाची लागवड करावी. तर मित्रांनो, हे बियाणं जर पाहिलं तुम्ही, हे फोर जी फाईव्ह जी सांगितलं जातं, या बियाण्याच्या पॅकेटवर जर तुम्ही व्यवस्थितपणे पाहिलं तर ना तुम्हाला सीड ट्रूथ ट्रूथफुल लेबल दिसणार किंवा सत्यप्रमाणित बियाण्याचं लेबल नाही दिसणार, त्याच्यावर व्हॅलिडिटी नाही दिसणार, एक्सपायरी डेट नाही दिसणार आणि विशेष म्हणजे याच्यावर कोणत्या कंपनीचं प्रोडक्शन आहे ह्या कंपनीचं नावसुद्धा तुम्हाला या बियाण्याच्या पाकिटावर दिसणार नाही. मग काय शाश्वती की हे बियाणं तुम्हाला चांगल्या प्रकारे उत्पन्न देईल आणि याच्यावर बोंडअळी येणार नाही किंवा फोर जी बियाणं आहे, फाईव्ह जी बियाणं आहे, हे कशामुळे तुम्ही ठरवू शकता? म्हणून या गोष्टींना बळी न पडता आपल्या विभागात आहे ते बियाणं ॲवेलेबल, तेच बियाणं लावा, चांगल्या प्रकारे उत्पन्न घ्या, एवढीच शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे. इकडे तिकडे फोर जी फाईव्ह जी बियाण्यांच्या मागे न लागता चांगल्या प्रकारेच बियाणं घ्यायचं. तरीही तुम्हाला चांगल्या प्रकारचे बियाणं कोणते वापरावे ते जर पाहायचं असेल, कोरडवाहू असेल, बागायती असेल, तर आपल्या चॅनलवर तुम्हाला ते व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकून देतो, तुम्ही बघू शकता आणि या वर्षाचे खरीपाची लागवड करू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला लाईक, share आणि subscribe जरूर करा. धन्यवाद.